सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त अभिवादन. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रतिमेचे पूजन करत पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. व्यासपीठावर शाळेच्या प्राचार्या मनीषा गुरुळे, मुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर आदींसह शिक्षक उपस्थित होते. याप्रसंगी शाळेतील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी मनस्वी ढोकरे, नववीचा विद्यार्थी आशिष पगारे यांनी महात्मा गांधींच्या असहकार आंदोलन, मिठाचा सत्याग्रह याविषयी, तर इयत्ता आठवीची विद्यार्थिनी सुमन यादव, दहावीचा विद्यार्थी कृष्णा गायकवाड यांनी लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान या गोष्टीतून सैनिक व शेतकऱ्यांना दिलेले महत्त्व तसेच पंतप्रधान असताना देशाच्या विकासासाठी घेतलेले निर्णय याविषयी माहिती सांगितली. शिक्षिका योगिता ठाकरे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना लाल बहादूर शास्त्री यांनी शिक्षणासाठी घेतलेले कष्ट, देशाचे दुसरे पंतप्रधान बनल्यानंतर 2 वर्षांच्या कालावधीत स्थापन केलेली भ्रष्टाचार विरोधी समिती, हुंडा व जातीभेद प्रथा यांना केलेला विरोध, श्वेतक्रांती व हरित क्रांतीसाठी दिलेले प्रोत्साहन याविषयी सखोल मार्गदर्शन केले. तसेच शिक्षिका किरण शिंदे यांनी महात्मा गांधी यांचा जन्मदिवस साजरा का करावा, अहिंसा व सत्य या मूल्यांची आपल्या जीवनात अंमलबजावणी करण्याची गरज, महात्मा गांधींचा स्वातंत्र्य लढ्यात असलेला सिंहाचा वाटा याविषयी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना सांगितले. शिक्षिका अंजली सुद्रिक यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर संगीता कदम यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.